प्लीज मुग्धा मॅडम, तुम्ही यूज करा. मित्रांनो, मुग्धा मॅडमच्या घरी आम्ही हे Plated Mosquito Net door लावला आहे. हे बंद केलं की पूर्ण एका वेळेला जाऊन बंद होतं. आता मॅडम परत आपण ओपन करू. हे ओपन केलं की यातून आपल्याला काही डास पाणी काही येत नाही. मॅडम, मला तुम्हाला विचारायला आवडेल, आम्ही हे जे तुमच्या घरी काम केलंय, हे काम याची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
काम एकदम छान झालं आहे, फिनिशिंग एकदम छान आहे. आणि त्यांनी आम्हाला दोन टाईपचे Net दाखवले, एक प्रीमियम आणि एक इकॉनॉमी. सो आम्ही प्रीमियम Net बसवून घेतली, त्याच्यामुळे उजेड चांगला येतो आणि क्वालिटी पण चांगली येते.
Yes, thank you so much. मित्रांनो, मॅडमच्या घरी आमचं पहिलं जे प्रोडक्ट आहे, कपडे तुमचे स्टँड आमचे. मॅडमच्या ड्राय बॉक्समध्ये आम्ही फुली क्लॉथ ड्राईंग सिस्टीम आली आहे, त्याच्याबरोबर 7 पाईप आले. त्याच्यानंतर box type foldable cloth drying system गॅलरीमध्ये लावले आणि त्याच्यानंतर Plated Mosquito Net डोअर जी हॉलची गॅलरी, परत त्यांची दुसरी गॅलरी, परत बाथरूमच्या तिन्ही विंडोज, यालाही सगळी आम्ही आमची सिस्टीम लावून दिली आहे. So thank you so much Mugdha ma'am, तुम्ही आम्हाला एक काम करायची संधी दिली.